माझ्या प्रिय बाळा, मी तुझं दुःख अनुभवलंय, बघितलंय, तुझा त्रास मी बघितलंय, तुझी साथ मला ऐकू आली आहे. तर मी आलोय थेट तुझ्या दारी. तुझ्या सगळ्या दुःखांचं, वेदनांचं ओझं आता मी स्वतः वाहीन. फक्त एक विनंती आहे की माझ्यापासून तू दूर जाऊ नकोस. होय बाळा, आज मी स्वतः तुला हाक मारत आहे. हे पवित्र क्षण आहेत, कारण आज मी तुला माझा मानत आहे. मी आहे तुझा श्री स्वामी समर्थ, तुझ्याशी थेट संवाद साधत आहे. कधी ऐकलायस का माझा आवाज हृदयातून येताना? कधी जाणवलंय का त्या शांततेतही माझं अस्तित्व? मी नेहमीच तुझा मार्गदर्शन करत आलोय. प्रेम, शांतता आणि सत्याकडे नेणारा मी प्रकाश आहे. तुझ्या प्रत्येक अश्रूवर माझं लक्ष आहे. तुझ्या प्रत्येक हाकेला मी उत्तर दिले आहे. तुझ्या वेदना मी अनुभवले आहेत. म्हणूनच आज मी तुला स्वतः बोलावतोय. माझ्या बाळा, मला सोडून तू जाऊ नकोस, कारण माझ्याशिवाय तुझा मार्ग अपूर्ण आहे. माझ्यासोबत चल, मी तुला त्या दिव्य प्रकाशापर्यंत नेत आहे जो तुझ्या आत्म्याला शांती देईल. हे जग फक्त एक मृगजळ आहे बाळा. तू धावत आहेस स्वप्नांमागे, इच्छांमागे आणि सुखांमागे, पण ती सगळी क्षणिक आहेत बाळा. एकदा थांब आणि स्वतःच्या अंतरात डोकाव. माझं अस्तित्व तिथेच आहे. मीच आहे तुझं सत्य, मीच आहे तुझा आधार, मीच आहे ती ज्वाला जी तुझ्या अंतरात जळत आहे. मीच आहे ती शांती जी तू इतक्या दिवसांपासून शोधत आहेस. मीच आहे ती शक्ती जी प्रत्येक वादळातून तुला ओलांडून जाऊ देत नाहीये, स्थिर ठेवत आहे. तू जेव्हा मला हाक मारलीस, मी ऐकलं. तुझ्या अंतःकरणातून माझं नाव घेतलं होतं, तेव्हा मी तुझ्यासोबतच होतो. आजही आहे आणि उद्याही राहील, कारण तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझी साथ कधीच सोडत नाही. बाळा, जर माझ्यावर विश्वास असेल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. चॅनलवर तू नवीन असशील तर सबस्क्राईब कर. होय बाळा, तू माझं नाव अंतःकरणापासून घेत आहेस ते मी ऐकलं आहेस. तू मला जेव्हा हाक मारलीस तेव्हा मी ते ऐकलं आहे. तेव्हा सुद्धा मी तुझ्या सोबतच होतो, आजही आहे आणि पुन्हाही असणार. माझ्याकडे ये, माझ्या जीवनाचा तू एक भाग आहेस. हो, माझ्या विना तुला खरंच सुख कुठेच सापडणार नाही, कारण खरंच सुख तर माझ्या पायाजवळ आहे. हे शब्द तुझ्या हृदयापर्यंत पोहोचू दे बाळा. जर हे ऐकून काहीतरी तुझ्या मनात जर होत असेल तर माझे नामस्मरण कर. तुझा हा संदेश तू ज्यांना शेअर करशील तर माझा आवाज तुझ्यासारख्या आणखी बाळांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे या व्हिडिओला तू जतन कर, लाईक कर आणि हा संदेश तुझ्यासाठीच खास आहे, तसे तुझ्या खास असणाऱ्यांसाठी सुद्धा तू शेअर कर. माझ्या बाळा, तुझं आयुष्य ही एक यात्रा आहे. कधी आनंद, कधी दुःख, कधी अश्रू, कधी हास्य, सगळे येईल, पण त्या प्रत्येक क्षणात मी तुझ्यासोबत असेल. मी आहे ती दोरी जी तुला एकत्र ठेवत आहे. जेव्हा तू कोसळणार असशील तेव्हा मीच तुला उचलणार आहे. तेव्हा अंधारात वाट हरवशील तेव्हा मी तुझ्यासाठी दीपक होऊन प्रकाश देणार आहे. कधी वाटतं का की तू एकटा आहेस? नाही बाळा, तू कधीच एकटा नाहीस. मी तुझ्या हृदयात नेहमी वास करत आहे. मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. तुझ्या हृदयाच्या प्रत्येक ठोक्यात माझंच नाव आहे. फक्त एकदा तू मन शांत कर आणि माझं बोलावणं ऐक. मी तुला बोलावत आहे, माझ्या जवळ ये, माझ्यापासून दूर जाऊ नकोस, कारण माझ्याशिवाय तुझं मार्ग कठीण होईल. जर या संदेशाने तुझ्या हृदयाला स्पर्श केला असेल तर तो आपल्या मित्र परिवाराबरोबर तू शेअर कर, आपल्या भावना तू कमेंट कर आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब कर. माझा प्रत्येक संदेश तुला वेळेवर मिळावा यासाठी बाळा, मी तुला खूप काही वेळा दूर जाताना पाहिले. तू या दुनियेच्या चकाकी मागे धावत आहेस, पण खरंच सुख, खरंच समाधान माझ्या चरणात आहे. माझ्या बाळा, तुझं मन खूप बोलतो रे, पण ते मी ऐकतो सुद्धा. तुझं मन, तू जेव्हा सगळ्यांपासून लपून रडतोस तेव्हा माझं हृदय तुटतं, कारण मी तुझा आहे. तुझ्या वेदनांना माझा थांबा आहे. तुझ्या न बोललेल्या शब्दांनाही मी समजतो. तुला वाटतं की जग तुला समजत नाही, पण मी तुझी स्वामी आई तुला समजते. तुझ्याहून अधिक मला समजतं. मी तुझ्या डोळ्यात दडलेली तळमळ वाचते, तुझ्या मनाच्या कप्प्यातील निराशा ओळखते. कधी आपल्या पोटच्या मुलांनी पाठ फिरवली म्हणून, कधी मित्रांनी दगा दिला म्हणून तू स्वतःला एकटा समजतोस, पण माझ्या बाळा, मी तर तुला कधीच एकटं सोडलं नाही. तू विसरलास पण मी नाही. तुझ्या रस्त्यांवरून चालतोस त्या प्रत्येक पायरीवर माझं चरण स्पर्श असते. तू झोपतोस तेव्हा मी तुझं रक्षण करतो. तू रडतोस तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी येतं. बाळा, कधी थांबून स्वतः विचार केलास का की कोण माझ्यासोबत आहे? जग तर बदलत आहे. आज आपलं म्हणणारा उद्या अनोळखी होत आहे. सगळं जग स्वार्थी आहे, पण मी तर कालही तुझ्यासोबत होतो, आजही आहे आणि उद्या सुद्धा असेल. तुझ्या चुका मला ठाऊक आहेत लेकरा. तुझं फसणं, चुकणं, घसरणं सगळं मला माहीत आहे, पण माझं प्रेम तुझ्यावर अटूट आहे. मी रागवत नाही, मी वाट बघत आहे तू परत येशील या विश्वासाने. कधी तू माझ्याशी रुसलास, स्वामी तुम्ही माझ्यासाठी काय केलं असं म्हणाला होतास ना, तेव्हा हसून घेतलं मी, कारण मी जाणतोय कधी ना कधी तुला जाणवेल की मी किती वेळा संकटामध्ये तुला वाचवलं आहे. होय बाळा, तुला लक्षात आहे का ती रात्र जेव्हा तू छताकडे पाहून विचार करत होतास की माझं आयुष्य आता संपलं आहे का, संपवावं का? तेव्हा मीच साक्षात आलो होतो. तुझ्या हृदयात एक शांत स्पर्श ते जाणवलं असेल तुला. तू न बोलता सुद्धा ढसाढसा रडला होतास. त्या अश्रूंमधून मीच बोललो होतो. मीच तुला त्या रात्रीतून बाहेर काढलं.
आणि तिथे आयुष्य तुझं थांबू दिलं नाही. हेच माझं प्रेम आहे बाळा. गाजावाजा नाही, साक्षात शक्ती असूनही नम्रतेने तुझ्या मागे मी उभा असतो. तू पुढे पडणार असशील तर मी मागून धरतो, तू अंधारात शिरणार असशील तर मी दिवा बनतो. आज जेव्हा तू या आवाजाने थबकलास तेव्हा माझे हृदय गहिवरलं, कारण तू पुन्हा मला ओळखलं. हीच वेळ आहे माझ्या चरणांपाशी परत यायची. होय बाळा, जर माझ्यावर विश्वास असेल तर माझी स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप कर आणि हा संदेश 5 जणांना तू शेअर कर बाळा. घाबरू नकोस. तू जे मागत आहेस, ज्या कामात तू गडबडीत हरवत आहेस, मी तुझ्या मागे चालत आहे. तुझ्या यशात मी सामील आहे, तुझ्या अपयशात मी धीर देणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुला कधीच एकटं सोडणार नाही. तुझ्या आजूबाजूला असलेल्या आवाजांपेक्षा माझा शांत आवाज तुला ऐकू येतो का? तोच तर माझा खरा साक्षात्कार आहे. मी गोंगाटात दिसत नाही, तर मी त्या शाश्वत असतो. जेव्हा तू श्री स्वामी समर्थ म्हणतोस तेव्हा होय बाळा, हे बघ, मी तुला कधीच श्रीमंत घरात जन्म दिला नाही, पण तुझ्या मनाप्रमाणे मी श्रीमंती दिली आहे. मी तुला कधी गाडी बंगला दिला नाही, पण धीर दिला आहे, संयम दिला आहे. जेव्हा लोकांनी तुला नाकारलं तेव्हा माझं अस्तित्व तुझा आधार झालेला आहे. त्यामुळे तू घाबरू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या हिमतीमुळे आणि माझ्या कृपेमुळे तू चालत राहिलास, कारण मी तुझ्याशी नेहमी एकनिष्ठ आहे आणि तू पुढे चालत राहशील हा माझा आशीर्वाद आहे.